नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
अयोध्येतील प्रभू रामचंद्र यांचा पाचशे वर्षांचा वनवास आज संपलाय. दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मूर्तीच्या डोळ्यावरील पट्टी काढली आणि पहिले दर्शन घेणारे भाविक बनण्याचा मान मिळवला. इन्सुली येथील उत्कर्ष युवक कला क्रीडा मंडळाच्या वतीने तब्बल दोन हजार नऊशे चाळीस स्क्वेअर फूटमध्ये प्रभू श्री रामचंद्रांची भव्य रांगोळी साकारली आहे. सत्तर फूट लांब व बेचाळीस फूट रुंद अशा प्रतिकृतीसाठी सहाशे किलोहून अधिक रांगोळी वापरण्यात आली आहे. ही रांगोळी साकारण्यासाठी इन्सुलीतील दहाहून अधिक रांगोळी कलाकारांनी तीन दिवस मेहनत घेतली आहे. नांदगाव दशक्रोशीतील श्रीराम भक्तांच्या वतीने श्रीराम यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर नांदगाव येथील राम मंदिरात आमदार नितेश राणे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसेच श्रीराम प्राणप्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण रामभक्तांना दाखवण्यात आले. रत्नागिरी शहरानजीकच्या भगवती मंदिर किल्ला परिसरात एक कार पार्किंग परिसरात उभी करून ठेवण्यात आली आहे. विशेष म्हणजे या कारला नंबर नसून गेले दोन दिवस ही गाडी तेथे उभी आहे. त्यामुळे येथील नागरिकांमधून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. तळरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील करूळ घाटातील रस्ता दुपदरीकरणाच्या कामासाठी आज बावीस जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पूर्णतः बंद करण्यात आला आहे. दरम्यान करूळ घाटमार्गे कोल्हापूरकडे होणारी प्रवासी व अवजड वाहतूक फोंडा घाट, भुईबावडा घाट, पवनुसकारा घाटातून वळवण्यात आली आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.